नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात मान्सूनचे दमदार आगमन, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीत हळदीला क्विंटलाला 14,400 ते 16,600 रुपये दर. त्यानंतरची बातमी आहे, 5 जून ते 14 जून पर्यंत राज्यात मुसळधार पाऊस, पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, माझं काय चुकलं शेतकऱ्यांनो तुम्हीही, पराभवानंतर राजू शेट्टींची पहिली प्रतिक्रिया. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात 4 दिवस पावसाचा अंदाज, राज्यात मान्सून दाखल होण्यासाठी पोषक वातावरणाची निर्मिती. त्यानंतरची बातमी आहे, आम्ही शेती प्रश्न आणि मराठा आरक्षणाबाबत कमी पडलो, निकालानंतर फडणवीस यांची कबुली. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनची उगवण क्षमता तपासा, कृषी विभागाचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, कांदा पट्ट्यातील शेतकऱ्यांची भाजपवर स्पष्ट नाराजी, खासदारांना बसवलं घरी. त्यानंतरची बातमी आहे, महागाईने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. त्यानंतरची बातमी आहे, पीएम किसान योजनेतून शेतकरी का पडत आहेत बाहेर. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात शाहू महाराज हातकणंगलेतून धैर्यशील माने विजयी. त्यानंतरची बातमी आहे, साताऱ्यात उदयनराजे 32,000 मतांनी विजयी. त्यानंतरची बातमी आहे, नव्या सरकारने शेतकऱ्यांना हमीभाव ठरवण्याचा अधिकार द्यावा, अनेकांनी व्यक्त केल्या भावना. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.